तिथून रस्ता आहे बरं का. जमा आणि करायचं इथून तिथं तिथं असं. तिकडं पोल नाही बरं का, तो तो पोल बरोबर आहे, कारण तिथून पलीकडे एक रस्ता गेलेला आहे असं सगळं.
हम्म. म्हणजे दोन रस्ते आहेत.
हा. म्हणजे आता प्रत्येक प्लॉटिंग मध्ये रस्ता आहे ना.
हम्म, हम्म. घरन ते झालेत व इथं इथं अजून दोन तीन वर्षांनी बांधायसारखं होईल बरं का.
हम्म.
हां, रस्ता पण चांगला आहे ना. बघा ना आता हे दोन तीन घरं तर झालेलेच आहे. ते तिकडं एक आहे,
हॉटेलसाठी केलं का?
तिकडं पण एक आहे. आणि ह्या इथं पण कशाच तरी कंपनी झालेली वाटतं ही.
ती कंपनी नाही, वेअर हाऊस दिसते तिथे. नाही, कंपनी.
कंपनी आहे काहीतरी. पंचामृत दुधाचं दिसतंय बाई मला तर.
ते पलीकडे आहे. ते प्लांट पडलाय त्याला.
हां, इथं काहीतरी गोडाऊन सारखं आहे. ही आहे आमच्या आयुष्यातली पहिली कमाई. एक गुंठा जागा घेतलेला आहे आम्ही राहू रोडला. जवळची घेतला तेव्हा वाटलं नव्हतं डेव्हलप होईन. यांना म्हणलं होतं अजून एक गुंठा घ्या, पण यांनी काय तेव्हा लक्षच नाही दिलं. मग आता पण बघा सगळं डेव्हलप होतच चाललेलं आहे. जिकडं जाईन तिकडं डेव्हलप होतच आहे. तेव्हा एक गुंठा घेतला असता अजून तर बरं झालं असतं असं वाटायला लागलंय आता.
हे हो तिथे. काय? असं.
घ्या घ्या म्हणलं तेव्हा घेतलं नाही, आता वाटतंय घ्यायला पाहिजे होता.
एवढी वापरायला लागते वाटलं त्याला.
जाऊ दे आता काय, घेतलेलं आहे बाहुलीमध्ये पण गुंठा आम्ही.
पुढं बी राहू दे चालू, आपण गाडी चालवतो.
हे बघा, पहिली तर सगळे येडे बाबळीचे झाड होते बरं का हे कंपाऊंडमध्ये.
गाडी आली बघ, गाडी मागव.
आता कंपाऊंड केले कुणीतरी, ते आता याच्यासाठीच घेतलेलं असणार, ती वेअरहाऊससाठीच घेतलेलं असन
तर तिथे कंपनी पडलेली आहे, ते बी हो कारखाना आहे मस्त बा.
ते ना.
हा.
पहिलं ते कारखान्याजवळ गेलो जागा बघायला, पण ती लई लांब आणि आउटसाईडला होती.
थोडी वाट बघ.
आणि आम्ही जागा बघायला आलो होतो, मला वाटतं
ए स्टॉप करून पुढे चालू कर.
सोळा सतरा वर्ष झाले असतील जागा बघायला. तो हा डांबरी रोड नव्हता, मुरमाचाच रोड होता. घेतली तेव्हा वाटत होतं उगाच घेतली का काय काय माहिती, पण नंतर वाटलं बरं झालं जाऊ द्या, येऊन ठेवली. येणारच आहे आता याला पण भाव. बघू चांगलं डेव्हलप झालं तिकडं एक घर बांध बांधता येईल. मुलं मुलं बांधते ना त्यांच्या मग याच्यामध्ये राज्यामध्ये. चला पुढं बघू.
बघा ना, तवा घ्यायला पाहिजे होता हो एक गुंठा आपण.
हा रस्ता आहे ना, ह्याला निघतो
हम्म
कारेगावला.
ते आडवा ना पुढचा.
हां, हे आडवा भीमा कारेगाव.
आपण जागा घेतली तेव्हा एवढं चांगलं नव्हतं बरं का.
हे बघ सिमेंट रोड झाला.
इकडं बघा ना, हे तेव्हा घराचं बांधकाम चाललं होतं बरं का, त्या ते आता दिसत नाहीये. हा रस्ता पण नव्हता एवढा चांगला तेव्हा.
सिमेंट रोड झाला ना.
हम्म चांगलं झालंय, चांगलं झालंय म्हणलं तिकडं पण.
हम्म. इथं मंगल कार्यालय,
येतो हे ऊस ते तिकडं आपण बघितलं होतं तिथं करण ते.
मंगल कार्यालय मातोश्री, नानाश्री, नानाश्री
हे मंगल कार्यालयाचं आपण जागा घेतली तेव्हाच हे रेस्टॉरंट आहे ते.
नाही, नाना नानाश्री हॉस्पिटल हे हे हॉटेल आहे. आणि हे हे मंगल कार्यालय.
हे मंगल कार्यालयाचं काम तेव्हा चालू होतं, आपण जागा घेतली तेव्हा.
हां,
ते नंतरच झालंय ते.
लक्ष्मी लॉन्स ना, लक्ष्मी लॉन्स.
हम्म लक्ष्मी लॉन्स.
आणि हा चौक.
हम्म बरोबर, मी म्हणत होते तुम्हाला हा चौक येतो. ते आपण मधूनच शॉर्टकटनीच आलो बरं का आपण ते रोडनी. <laughs> शॉर्टकट पण लय खराब होता, <laughs> त्याचा व्हिडिओच नाही काढला आपण.
फार कपाळात कपाळात गोट्या गेल्या.
भीती भीती पण वाटत होती रस्त्यानी. असं वाटत आपलीच गाडी चालली होती अख्ख्या रस्त्यानी जवळजवळ दोन अडीच तास,
दूध डेअरी फार्म आहे, पंजाब दूध.
दोन अडीच तास गाडी आमची चालली होती रस्त्यानी. भीती पण वाटत होती. रस्ता लय खराब होता, मला टेन्शनच आलं होतं रस्त्यानी येताना. म्हणलं आता काही सगळा रस्ताच खराब आहे म्हणल्यावर होतच नव्हते. नदीच्या पुढे ते माणसाने सांगितल्यावर पण तिथून परत आपण पंधरा वीस मिनिटं चांगलं खराबच रस्ता होता ना. बरंच बळच त्याला मागं पण जाता येईना, पुढं पण रस्ता कसा आहे माहित नाही, तसंच आलो आम्ही. जाऊ दे आता काय होईन ते होईन. यांचा जीव तर खालीवर खालीवरच होता. उगाच शिरलो इकडून, उगाच शिरलो इकडून रस्त्याने. चला जा, त्या निमित्ताने आपल्याला जागा बघायला भेटली. आपण कधी आलेलो, जेव्हा घेतलेली त्याच्यावर एकदाच आलेलो होतो आम्ही.
हे बघ बैल.
जागा घेतलेली झाले सतरा वर्ष, त्याच्यावर एक आलो होतो, एक वर्ष आलो होतो आपण ते औषध घेण्यासाठी इकडं. त्याच्यावर आत्ताच आलेलो आहे म्हणायचं आहे की नाही.
हम्म.
मी आलतो मध्ये एकदा, त्याला दोन वर्ष झालं, दीड वर्ष का दोन वर्ष झालं.
तुम्ही आले होते तुम्ही आले होते पण माझं नाही ना येणं झालं परत. बघायला तर भेटलं ना आपल्याला, कळालं ना की डेव्हलप झालंय जरा तिकडं म्हणून नाही का, लोक घर वगैरे बांधायला लागलेत म्हणून असं.
हे बघ प्लॉटिंग
घेतली तेव्हा ती लांबच वाटत होती, पण आता डेव्हलप जसं जसं होईन तसंच वाटतंय बरं आहे, जाऊ द्या घेऊन ठेवली. नंतर भाव येऊ विकून टाकू, नाही तर घर बांधणं काही का करीना, मुलं मुलांच्या राज्यामध्ये. आपल्याला फक्त आता वाघोलीत राहतोय आपण, वाघोलीत राहण्यापुरतं घराला जागा घेतलेली आहे, तेवढंच बांधायचं डोक्यात आहे सध्या तर. नंतर पुढचं पुढं बघू. आपल्याला वाटतं असं इकडं जास्त डेव्हलप एरिया नाही, पण इकडं पण भरपूर डेव्हलप आहे बरं का.
वाघोलीपासून वीस किलोमीटर अंतर.
वीस किलोमीटर ना,
हम्म.
काय एवढं नाही, तेवढं तर जातातच लोक.
मोठं वेअरहाऊस कंपनी.
आहे बरोबर आहे मस्त. तुम्ही पण जातच की तेवढं पंधरा सोळा किलोमीटर कामाला लांब. पहिलं जर आपण इकडं थोडंसं राऊंड मारला असतं ना, तर तिकडं ती जागा घेण्याच्या ऐवजी इकडंच प्लॅनिंग केलं असतं आपण बांधायचं. मस्त किती पण घरं झालेली आहेत. ऊन लय येतंय समोरून. चला त्या निमित्ताने तुम्हाला पण आमची जागा दाखवणं झालं, आमचं पण बघणं झालं. आलो म्हणून, नाही तर इकडे यायचं काय प्रसंगच येत नाही आमचा कधी. ते पण रस्ता चुकून आलो तर आपण त्या रस्त्याने बरं का हो, नाही तर नसतं आलो. चला भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.